नमस्ते, मी सतीश जाधव. आज आपण सातारा तालुक्यातील सासपडे इथं असून या सासपडे या गावी या डोंगरामध्ये गेले 12 ते 13 वर्षापासून खाणी आणि खडी क्रेशर चालू आहेत. या खडी क्रेशरच्या माध्यमातून खडीची वाहतूक होत असताना इथल्या शेतकऱ्यांना विचारात न घेता आणि इथल्या शेतकऱ्यांच्या वावरातून दमदाटी करून रस्ता करून त्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला दिलेला नाही. त्याचबरोबर या रस्त्यापासून रस्त्यालगत असणाऱ्या शेतीमध्ये कुठल्याही प्रकारचं उत्पन्न निघत नाही. कारण त्याचं असं आहे की जो होणारा धुराळा आहे, जो निघणारा धुराळा आहे, तो धुराळा या पिकावरती पडतो आणि या पिकावरती पडल्याने हे पीक कुचमतं आहे. कुचमल्यानंतर या पिकाचं कुठलंही उत्पन्न त्या शेतकऱ्याला लाभदायक ठरत नाही. त्याचबरोबर त्या पिकाचं गुरांनासुद्धा चारता येत नाही. गुरांना जर चारा तो खाल्ला तर गुरं दगावतात, गुरं आजारी पडतात. तर या क्रेशर मालकांनी, खाल मालकांनी यांच्यासाठी कुठल्याही उपाययोजना केलेल्या नाहीत. यांनी वारंवार मागणी करून वारंवार यांच्याशी भेटून सुद्धा यांनी दमदाटी करण्याचा प्रकार केलेला आहे. त्याचबरोबर यांच्या हातात प्रशासन असल्यामुळे प्रशासनाच्या माध्यमातून या शेतकऱ्यांवरती दबाव टाकला जातो असे इथले ग्रामस्थ सांगतात. तर आपण जाणून घेऊया की सध्याची परिस्थिती काय. आजी नमस्ते, काय तुम्ही सांगाल ह्या माध्यमातून?
मी रुक्मिणी तानाजी यादव, सासपडगावचे रहिवासी. आज माझ्या ह्या कॉर्नरवरनं गेले 12 वर्षापासून वाहनं जाते ती येते ती आम्हाला प्रत्येक वेळेस असं काय म्हणायला दबाव देते ती. कुठल्या गोष्टीनं आमचं जुमनीत नाही ती. आम्ही काय केलं पाहिजे याला? इथून आम्हाला इथनं मिळत नाही तोपर्यंत, आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत रस्ता सोडत नाही.
आत्तापर्यंत तुम्हाला या क्रेशर मालकांनी किंवा खाल मालकांनी या वाहतुकीच्या माध्यमातून तुम्हाला कुठली मदत केली का?
नाही केली. कुठल्याच मालकानं आम्हाला खान मालकानं बोलावलं नाही किंवा काय नाही, कुठली मदत केली नाही, काय नाही. त्यांचं त्यांनी खान मालकांनी सगळ्यांनी काय असेल ते विचार करून आमचं जर आम्हाला दिलं, व्यवस्थित केलं तर आम्ही सोडणार नाही तर सोडणार नाही.
ठीक आहे आजी, तुम्हाला काय अडचण आहे या संदर्भात?
आम्हाला पण अडचण आहे ना. आमच्या पिकावर सगळ्या त्यांच्या कृषीचा धुरळा जातोय. मग काय ते त्यातनं उत्पन्न निघतंय का काय का धुरळा बसल्यामुळं?
कित्येक वर्ष झालं हा प्रकार चालू आहे?
मग 12 वर्ष झालं तरी पण आम्हाला एक रुपया सुद्धा त्यांनी दिलेला नाही किंवा विचारात घेतलेला नाही. आम्ही तक्रार केली तरी पण ती आम्हाला दुडकवून लावती ती.
तक्रार तुम्ही कुठे केली?
आता काय वर तुमच्याकडेच केली होती वर.
ठीक.
पोलीस स्टेशनला केली होती. पोलीस स्टेशन दक्षता घेत नाही ना.
आजी, तुम्ही काय सांगणार या क्रेशर वाहतुकी संदर्भात?
आमच्याकडं आमच्या पण शेतात लई धूळ येते, पण कोणी दक्षताच घेत नाही. मग पंचायती समितीला सगळं सांगून बघितलं, पोलीस स्टेशनला सांगितलं, तरी पण कोणी दक्षता घेतच नाही. मग आमची पिकं पण वाढत नाही, ती गुरांना चारा भेटत नाही. मग आता चारा मग आम्ही काय करावं त्याला?
तर त्यांनी काहीतरी आमची सोय करावी.
तर इथल्या शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की गेले 12 ते 13 वर्षापासून आमचं होत असलेल्या नुकसानीच्या संदर्भात त्यांनी विचार करून आमची नुकसान भरपाई द्यावी, तोपर्यंत आम्ही इथली वाहतूक चालू करून देणार नाही असं इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
मी मनोज निवृत्ती यादव, राहणार सासपडे. आमच्या पिकाचे धुईबद्दल तक्रार आहे काय की 12 वर्ष झाले की ह्यांना वारंवार अर्ज वगैरे देऊन ही काय दक्षता घेत नाही. ती आमच्या पिकावर धूळ बसती, त्याची काही दक्षता घेत नाही. ती धुळीचा प्रकार दाखवतो तुम्हाला, पिकावरची धूळ काय आणि गवतावर बसलेली धूळ पण दाखवतो. ती गुरं पण खात नाही ती, किंवा माणसांना ज्वारी खायची ती कशी खायची, हा ती आता पब्लिकलाच विचार करावा. काय ही तर विचार करतच नाही ती. 12 वर्ष झालं विचार काही केला नाही ह्यांनी आजपर्यंत. आता इथून पुढं काय करतील ती करतील. बघा हे धुरा दाखवतो तुम्हाला, ही बघा आहे का गवतावर, ही कशी गुरं खाणार, ही गुरं कशी खाणार काय. पिकावरचा धुरा दाखवतो, हे बघा आहे का, हे पिक वाढत सकट नाही ती. त्या पानावरच, त्यांच्या पानावरच जर धुरा बसला तर ते पीक वाढेल का? हा वाढेल का सांगा मला.
बरोबर बरोबर.
आणि एवढीच जमीन आहे, एवढ्या जमिनीतच आम्ही काय करायचं ते तुम्हीच सांगा, काय करणार आहे आम्ही? यांनी म्हणायचं रस्त्याच्या खाली नाही, रस्त्याच्या खाली का नाही? रस्त्याच्या खाली तुमची वाहनं येत नाही ते का? वाहनं का आमच्या येते का? वैयक्तिक वाहनं येते ना तुमची. हां, मग ते रस्त्यानं धुरा उडतोच ना, तो सगळा धुरा ह्याच्यावर येतोय, आमच्या ह्याच्या पिकावर येतोय काय, आणि ती पीक अजिबात वाढत पण नाही. ह्याचा काहीतरी विचार करावा त्यांनी.
इथं क्षेत्र एक एकर 5 गुंठा आहे आणि प्रशासन हे लक्ष देत नाही, क्रेशरवाले लक्ष देत नाही. क्रेशरवाल्यांनी लाखो करोडो लोक पैसे कमावले असतील पण आमच्याकडे लक्ष देत नाहीत. आता 4-5 पोते कसे तरी आम्ही कमावतो, ते पण जातात. गुरं
यंदा एक पोतं झालं,
यंदा तर एकच पोतं झाले, ते पण आलंच नाही, झालंच नाही. आणि कडबा हे गुरं खात नाहीत ते. सर ह्यांना सांगितलेलं ग्रामपंचायतमध्ये, तर ग्रामपंचायतमध्ये पण लक्ष देत नाहीत. तहसीलदार कार्यालयामध्ये सांगितलं, ते येतात बघून जातात. आम्ही तरी करायचं तरी काय? आणि शासनाने का नाही आम्हाला का नाही विषाच्या बाटल्या द्या आणि ह्यांना करोडो लाखो रुपये कमवतात का नाही त्यांना अनेक पुढे जाऊ द्या, ही माझी विनंती आहे. एक आम्हाला तरी सहकार्य करा, नाही तर त्यांना तरी सहकार्य करा. एक बघा अशा गाड्या येतात, असा धुळा उडतो,
धुरा दाखव, धुरा
बघा हे असं धुळा उडतो, काय करणार सांगा बरं.
धुरा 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 घे. हा, ती संकेत रस्त्याच्या खाली नाही, रस्त्याच्या खाली काय धुरा उडत नाही का मुला?
तुम्ही बाटल्या द्या, काय काय ती द्या, आम्ही औषध पितो आणि इथंच आत्महत्या करतो. बाकी आमच्याकडे काय पर्याय उरला नाही.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.